नमस्कार. आज आमच्या इथे शाळा बंद पडल्या आहेत, ऑफिसेस बंद पडलेत, बिझनेसेस बंद पडलेत आणि Houston बंद पडलंय. का? कारण की आमच्याकडे बर्फ पडलाय. एवढा मोठा प्रगत देश, पण टेक्साससारख्या राज्यामध्ये स्नो पडलं की सगळं बंद पडतं. चला, तुम्हाला आमचा बाहेरचा नजारा दाखवते.
आम्ही आहोत आत्ता आमच्या घराच्या बॅकयार्डमध्ये आणि तुम्ही बघू शकता किती स्नो पडलाय. फार काही पडला नाहीये, अर्धा इंच असेल फार फार तर. I don't know किती आहे, इथं तर फार नाही आहे. आणि एवढ्याच स्नोमध्ये आमच्या इथे शाळा बंद, बिझनेसेस बंद, ऑफिसेस बंद. असं सगळीकडे होतं का? नाही. तर आम्ही नॉर्थला शिकागोला राहिलेलो आहे. शिकागोमध्ये 2-2 फुटाचा बर्फ असला तरी सगळं काही चालू असायचं, शाळा चालू असायच्या. -20, -30 डिग्री टेम्परेचर गेलं तरी शाळा चालू असायच्या, ऑफिसेस, बिझनेसेस सगळं बिंदास्त ओपन असायचं. पण ह्युस्टनमध्ये किंवा टेक्सासमध्ये असं होत नाही, कारण की टेक्सासमध्ये स्नो पडायलाच नाही पाहिजे. स्नो का पडतोय देवाला माहिती, पण जर पडला तर ह्यांच्याकडे तेवढी साधनं नाही आहेत की ते रस्ते क्लीन करतील, सेफ एन्व्हायरमेंट राहील सगळ्यांसाठी, मुलांना शाळेत जाता येईल, असं एन्व्हायरमेंट राहत नाही त्यांच्याकडे, सेफ्टी ते प्रोव्हाइड करू शकत नाही, त्यामुळे सगळं काही बंद आहे. चला, तुम्हाला दाखवते स्नो. स्नो म्हणजे शिकागोमध्ये तर हे म्हणजे ह्याच्यामध्ये लोक पळत जातील रस्त्यावरून, इथं गाड्या पण नाही दिसत आहेत रस्त्यावर. तर अंश इकडे चालून चालून त्याची पावलं उमटवत बसलाय स्नोवरती. सो या अराउंड एक अर्धा इंचाचा स्नो, अर्धा नाही सॉरी, 1 ते 1.5 इंच तरी पडलाय, बऱ्यापैकी पडलाय तसा. म्हणजे 1-1.5 इंच टेक्सासमध्ये स्नो म्हणजे अनबिलिव्हेबल आहे. इथे असा स्नो पडत नाही. अँड लुक ॲट that, मी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की मला आमच्या बॅकयार्डमध्ये कधीतरी असं सुद्धा बघायला मिळेल. सगळ्या घरांची छपरं आपली स्नोनी भरलेली. आणि हे आमचं बॅकयार्ड इकडे. Don't you dare.
आमच्या घराचं जे छत आहे ना ते काळ्या कलरचं आहे, पण of course it turned white. आता स्नो पडलाय. आणि ह्युस्टनमध्ये ना असं वेदर तुम्हाला सहसा बघायला मिळत नाही, क्वचित, फार क्वचित. म्हणजे हे it is like a global वॉर्मिंगचा effect असल्यासारखं आहे. मागच्या वर्षी फ्रीजिंग रेन झाली होती, यावर्षी स्नो पडतोय.
Houstonमध्ये उन्हाळा तर कडक असतोच, म्हणजे 30-35 डिग्रीपर्यंत टेम्परेचर राहतं, जे फील्स लाईक 40 वगैरे पण जातं. आम्हाला असं वाटायचं की यार Houstonचे तर विंटर एकदम प्लेझेंट असतात, पण नाही, इथे पण आठवडा दोन आठवडा स्नो पडतोय, काही ना काहीतरी थंडी येते, विंटर स्टॉर्म येतोय, काय चाललंय काय माहिती. पण असो, आता विचार करा, मुंबईसारखं वातावरण असलेल्या ठिकाणी स्नो पडतोय म्हणजे it's unbelievable.